हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. तर आज संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली आणि सकाळपासून आमचं घरातलं पाणी संपले, त्याच्यामुळं पसारा बघा भरपूर असा झालेला आहे किचनवरती आणि हा मला आता सगळा साफ करायचा आहे. श्री आणि उर्वी दोघं पण झोपलेत आणि आता झाडून वगैरे काढून घ्यायचं आहे. चहा बनवलेला होता फक्त, तर सगळे सकाळपासून जेवढी चहाची त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवलेला सगळी भांडी तशीच आहेत, तर ती मला आता सगळी घासून घ्यायची आहेत. आणि पाणी आता पाच वाजलेत तर एवढ्या लवकर पण पाणी येत नाही आहे, तर सहा साडेसहा किंवा सातला पाणी येतं कधी कधी, त्याच्यामुळं मग सगळं साफ करून घ्यायचं पाणी आल्यानंतरच. आणि आता कपडे काय सकाळी धुतलेली होती थोडीफार, त्याच्यामुळं कपडे वगैरे सगळंच मला आता पाणी आल्यानंतर मशीन लावायचे. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. आज संध्याकाळी स्पेशल असं काहीतरी बनवणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता थोडीफार वरती कपडे आहेत तर ते आणून घेते आणि कपड्यांच्या घड्या वगैरे घालते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. उठलं पिल्लू,
पिलू
<laughs> पिल्लू उठलं,
पिलू तुला
बोलते का पिल्लू माझे, पिल्लू माझे कशी बोलते? केस कापूया आपण तुझी, केस कट करायची सांग मला, केस कट करणार आहे म्हणाव मी माझी.
हा हा माझी केस केस माझे शेंडी घालतील
हम्म <laughs> शेंडी घातली, घालूया शेंडी घालूया, तू ठेवत नाही.
शेंडी हा शेंडी
श्री उठला, दादा उठला,
शेंडी हा दाचला
दोघं झोपला होता तुम्ही?
दादा.
तर दोघं झोपलेले होते आणि आत्ता एकमेकांवर बघा किती प्रेम होतं चाललंय. आणि उठल्या उठल्या असं असतं आणि नंतर थोड्या वेळानं बघितलं तर भांडत बसते दोघंजण. तर एकमेकांशिवाय करमत पण नाही आणि भांडत पण असतात कधी कधी, कधी कधी मिळून पण खेळत असतात. तर पाणी वगैरे संपलेलं होतं त्याच्यामुळे सगळं काम राहिले. तर म्हटलं चला थोडा वेळ बसूया आणि पाण्याशिवाय काहीच करता येत नाही, मेन पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं आम्हाला म्हणलेलं होतं घर सोडायचं, पण आता बघू काय होतंय. आता नवीन बोर पाडायचा आहे म्हणत होते आणि पाण्याचा प्रॉब्लेम एकदा सॉल्व्ह झाला की नंतर काहीच प्रॉब्लेम नाही इथे राहिला. मग चला झाडून काढायचं. साडेपाच वाजलेले आहेत आणि देवाला दिवा अगरबत्ती करून घेतली मी. तर पाणी काय अजून आलेलं नाही तोपर्यंत म्हणलं झाडून वगैरे काढून दिवा अगरबत्ती केली. श्रीचं आणि उर्वीचं दोघांचं चालू आहे खेळायचं. श्रीचं चालू आहे बिस्किट खायचं, भूक लागली आहे त्याला, त्याला बिस्किट खायचं होतं.
फायनली पाणी आलेलं आहे आणि इथे मी तोपर्यंत तर भाज्या सगळ्या चिरून ठेवलेत. पावभाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी बटाटे, फ्लॉवर, गाजर, वाटाणा, शिमला मिर्च आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर आता अगोदर पाणी आले तोपर्यंत भांडी घासून घेणार आहे मी आणि नंतर भाजी शिजत घालते, तोपर्यंत इकडे एका साईडला ठेवते. फ्लॉवर बघा केवढा मोठा फ्लॉवर आहे, ह्याच्यातलं थोडासाच घेतला आहे मी आणि हा आता ह्याची भाजी बनवायसाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि उर्वीचं चालू आहे खेळायचं आणि ह्या भाज्या आणून ठेवलेल्या आहेत. तर चला आता हे सगळं आवरून घेते मी. तर सगळे भांडे माझे घासून झालेत आणि आत्ता वाजलेले आहेत सात, सव्वा सात वाजलेले आहेत. सगळी भांडी वगैरे घासून ठेवली आणि भाजीसुद्धा मी इथे शिजत घातली पावभाजी बनवायसाठी. पाव काय अजून आलेले नाहीत, तोपर्यंत भाजी शिजवून ठेवली आहे मी इथं, म्हणजे शिजते अजून. तर भांडी सगळी घासून झालेत, कपड्याला मशीन पण चालू आहे. तर चला आता मशीन संपली, टाईम संपले त्याचं, त्याच्यामध्ये अजून पाणी टाकून धुवायला लावते. आणि उर्वीचं चालू आहे खेळायचं. चप्पल बघा इकडं आणून ठेवली आहे, सगळं पसारा काढून ठेवायचा. तर बघा अशी काही आपल्याला जी गोष्ट आवडत असते आणि ती घरी आणली की बघा एवढा आनंद होतो ना. तर ही धूप मला पाहिजे होती आणि ती काल आणलेली होती, तर आणल्या आणल्या मी लावून ठेवली इथं. आणि गावाला होतो त्यावेळेस आमच्या आईंनी घरामध्ये लावलेली, त्यावेळेस छान वाटली आणि पूर्ण घरामध्ये याचा असा धूर होतोय जसं आपण ऊद लावल्यानंतर होतो ना, तर तशा प्रकारे आहे, तर खूप छान वाटली. त्यामुळे मी आणल्या आणल्या इथे लावून ठेवली. आणि त्याच्यानंतर इथे चालू आहे पॉपकॉर्न बनवायचं. तर पॉपकॉर्न आणलेलं होतं, तर स्त्रीला पाहिजे होतं पॉपकॉर्न आणि त्यानं बघा जे काही सामान आणलेलं होतं तर ते पूर्ण काढून ठेवलेलं होतं बाहेर पिशवीमधलं. तर इथे माझं चालू होतं पावभाजी बनवायचं, सगळ्या भाज्या शिजून तयार झालेल्या होत्या. आणि एवढं ताप करून घेण्यापेक्षा मिक्सरमधून जरी काढलं तर लगेच बारीक होतं, जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला. तर इथे मी अगोदर स्मॅश करून घेतलं स्मॅशरनी आणि नंतर मिक्सरमधून काढून घेतलं. त्यानंतर घेतली पावभाजी बनवायला आणि पहिल्यांदा भरपूर असा कांदा चिरलेला होता, तोच थोडं बटर टाकलं, तेल टाकलं, दोन्ही मिक्स करून कढईमध्ये गरम केलं आणि त्याच्यानंतर कांदा चिरलेला आहे तर तो भाजून घेतला. एकदम सिंपल रेसिपी आहे, तुम्हाला सर्व माहितीच आहे. कांदा आणि टोमॅटो, बाकी काही नाही, पावभाजी मसाला झाला की झालं. थोडंसं जिरं, कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आज पावभाजी आणि मसाले भात बनवायचा होता, तांदूळ आणलेलं होतं नवीन, त्याच्यामुळे मसाले भात बनवूया म्हटलं. तसा मसाले भात बनवायचाच नव्हता. तर इथे बघा फायनली सगळं जेवण बनवून तयार झालेलं आहे. या तुम्हीसुद्धा पावभाजी खायला. पावभाजी घेतलेली आहे, त्याच्यासोबत कांदा घेतलेला आहे, लिंबू घेतले आणि पाव मस्तपैकी बटर लावून भाजून घेतले. आणि आमची उर्वी बघा कोणत्या विचारात आहे, तर तिचं चालू असतं ह्याच्या ताटातला एक घास खा, त्याच्या ताटातला एक घास, तर तिचं असं जेवण चालू असतं संध्याकाळी. तर चला मग मस्त गरमागरम पावभाजी आणि मसाले भात तुम्ही सुद्धा या खायला.
काय झालंय बघा, मशीन लावली होती मी आणि त्याच्यामध्ये लिक्विड टाकलं आणि चालू करायला सोडून त्याचं जे पाण्याचं म्हणजे पाणी काढायचं जे बटन आहे तर तेच ऑन केलं आणि सगळ्या घरामध्ये पाणी झालं. मी तिथून इथपर्यंत येईपर्यंत सगळं पाणी घरामध्ये अख्ख्या झाले, पूर्ण सगळ्या घरामध्ये झालं. आणि तुम्ही बघू शकता मी पाणी तरी काढून टाकले बाथरूममध्ये आणि ह्याच्या खाली कपाटाच्या खाली, त्याच्यानंतर ह्या बॉक्सच्या खालीसुद्धा पाणी गेले पूर्ण. हे सगळं मी आता साईडला काढले, तर तुम्ही बघू शकता पाणी दिसतं इथं. तर असं झालेलं आहे बघा. त्यासोबतच बघा किचनवरती सुद्धा खूप पसारा झाला आणि हे सगळं मला आता साफ करायचं आहे. तर बघा एक ते दोन मिनिटांमध्ये एवढं सगळं झालेलं आहे. आणि सकाळी सकाळी खूप घाई असते, डबा बनवायचा आहे, थोडासा जरी लेट झाला तरी खूप धावपळ होते आणि घरामध्ये सगळा पसारा झाला की मग काहीच डोकं चालत नाही, त्याच्यामुळे लक्ष पण लागत नाही, हे आवरायचं का ते करायचं का ते करायचं. तर असं काही आज माझ्या बाबतीत घडलेलं आहे, जास्त उद्ध्वस्त झालेलं नव्हतं. तर चला सगळं आता साफ करून झाले आणि सुकलेलं पण आहे आता पूर्ण. आणि भांडीसुद्धा घासून ठेवलेत मी आणि आता फक्त चपात्या बनवायच्या राहिलेत आणि भाजी काहीतरी बनवायची थोडीफार, कारण रात्रीची पावभाजी अजून शिल्लक आहे. तर चला आता स्वयंपाक बनवून घेते मी. आणि तर बघा थोडंफार जरी घरामध्ये लक्ष नसलं तर कसं काम वाढतंय. आणि आज सोमवार आहे त्याच्यामुळे म्हटलं चला सो लवकर आवरून घ्यायचं काम वगैरे आणि कपडे पण लवकर लाईट जाते त्याच्यामुळं. आणि त्याच्यामध्ये लिक्विड टाकलं आणि चालू करायचं सोडून ते पाण्याचंच बटन चालू केलं आणि मी पुढं आले आणि मागं वळून बघते तर सगळं पाणी घरामध्ये लगेच. आणि कसं जायला दुसरीकडे बाथरूममध्ये जागा नाही, थोडंसं उंच आहे, त्याची हाईट जरा जास्त आहे बाथरूमची त्याच्यामुळं. आणि पूर्ण पाणी घरामध्ये झाले. इकडच्या रूममध्ये काही येत नाही, इकडं थोडीशी हाईट आहे याच्या. चला स्वयंपाक तेवढा राहिलेला आहे बनवायचा, चपात्याच बनवायच्या आहेत, दोन चारच चपात्या बनवणार आहे कारण रात्रीची पावभाजी पण शिल्लक आहे त्याच्यामुळं. आणि मसाले भात शिल्लक होता तो सकाळी नाश्त्यामध्ये खाल्ला. तर चला किराणा आणलेला आहे तर तो पण मला आता ठेवायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. असेच मला सपोर्ट करत राहा.